लय टाइम लागेल का हो?
हा मग तीन सात तीन.
किती वाजतील? तीन साडेतीन वाजतील. मला ना मुलाखत घ्यायची त्यांची फक्त.
मग तुम्हाला आपल्या गाडीची मुलं खालून द्यायची. लढवे लढवे.
अरे धुई राहुल, आमचा मामाचा मुलगा घोडा धुतोय.
हा
सोन्याची गाडी लागली, सोनच टाकायची गाडी.
सोनस टाकडीची गाडी लागेल का आपल्याला? सोनस टाकडीची गाडी लागलेली आहे आमच्यावाल्या खेळाला. गणेशपूर सुकीचा वायरमॅन नानाचा पवन आदत किंग आजूक. वाघ्या धुतला का?
वाघ्या धुतला ना, ते तिथं बांधले.
कुठं?
तिथं चार तिकडून
खोपडीला यावं शेठ साहेब. आज अनकवाड्याला लागले कमीत कमी अनकवाडा माहिती असं नानकाई टांकाई पैसे तुम्हाला साठ ते पासष्ट गाड्या लागलेल्या आहे एकदम टॉपच्या. तुम्हीच या इकडं आज. चालले चालले. हा वाघ आहे आमचा वाला आदत. आदत नाही, दोन दाती झालाय आता. अनकवाडे या लाईव्ह तन्मय भाऊ लाईव्ह नाही राहायचं, शूटिंग वगैरे काढू आपण त्याची मुलाखत. हा वाघ आहे, बाहेरच्या साईडला पळायला शक्यतो. हा? आवाज येतोय का साहेब? आवाज वगैरे ओके येतोय का? काही नाही? काय रे,
कॅश आहे का? ऑनलाईन का?
कॅश नाही रे भाऊ, ऑनलाईनच आहे. बरोबर आवाज येतोय ना? गाडी भरायचं काम चालू आहे भाऊ.
अरे आता एवढं पग करून जायचं.
कोणता? हा चालू राहते ना जो, काय एवढा विषय. सोनच सवय लागेल ना आज?
सोनच आपल्याला आहे आणि
सोनच. ए कोणाची गाडी आली रे? येऊ आला काय?
रंगाला रंगा.
रंगा आतल्या साईडना पळणारा बैल आलेला आहे रंगा. पिकअप आली आहे, पिकअप मध्ये रंगा आदत किंग.
निखिल भाऊ परदेशी यांचा रंग आलाय. इकडे उतरवताय देवा, चढवताय याच्यामध्ये बैल लगेच. लय मोठा नाद आहे आज, नक्की या सर्व. लय खतरनाक विषय. पाऊस वगैरे काही नाही, वातावरण होईल फक्त, पण पाऊस आला बी तर काही एवढा विषय नाही, होईन मस्त पैकी खेळ. काय की बाई? <laughs> नाही रे, युट्यूबला लाईव्ह. हे आमचे चुलते तात्या, हे आमचे चुलते.
नमस्कार भाऊ.
आज कोणती कोणती गाडी हाकणार आहे तात्या?
आज नांदूर सुकीची गाडी एक आणि एक सुकीची गाडी, नांदूरची गाडी एक.
सुकीची गाडी ना? आतून बाहेरून दोन्ही गाडी हाकणार आहे त्यांच्या.
हा, दुई गाड्या आहेत ना, चार गाड्या आहेत.
चार गाड्या आहे आज.
हा, झाली तर एक अनकुटीची गाडी राहील.
आणि कुठेची राहीन?
हा, नमस्कार.
नमस्कार. आमचे चुलते ड्रायव्हर आहे हिंद केसरी ओरिजिनल. सर्व घरचंच आहे भाऊ. ही गाडा मालकीन, आमची गाडा मालकीन काकू.
काकू, आजी आजी आजी
हे घोडे बैल सर्व हे आमच्या मावशीच्या जीवावरती, मावशी लागती माझी बोलती. बघा निखिल भाऊ परदेशी यांचा वायू, वायू आणि रंगा. आणि तो यो येणार एक शेंडी, शेंडीच आहे दुसरा तो खरेदी. हा सरक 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 साईडला आपल्या काही.
बस.
बस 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 बस. अरे शुभम पैलवान <laughs>
अरे गाडी आजी भरायची, चार पुढे
ते काय पुढे एक आहे ना, रंगा पुढे आहे का? हा का? आज कुठे जाणार?
गाडी धक्का आहे का?
आज अनकवाड्याला भाऊ, अनकवाडा.
धक्का आहे. कोणती गाडी?
हे आपल्या गावातली गाडी ना?
ए, जागा काय बोलतो?
का रे, गाडी आपल्या गावातली ना?
गाडी आहे ना?
बच्चा इकडे वय तू.
वेळ नाही उतरायचा, वेळ नाही फिरवायचा तो. हवा नाही बरोबर. एक पाणी थोडं खाली. हा
कोण कोण येतंय अनकवाड्याला सांगा लवकर.
बाई, बैलाचं भुंडा ना अरुण.
हे बघा आदत किंग आहे, आदत किंग अजून.
मी आहे ना इकडे निखिल उघडे. त्याला घ्यायला.
अरे रॉकस्टार पहिल्या दिवशी आहे का? सत्तावीस ला आहे का?
ए,
हा ना. अरे बाप रे,
धर ग. आणू.
ए,
सोडा अरे लवकर साईडला. अरे बाबा रंगा मस्त कलर करून आणि काय रे,
अरे मग कुठं आरो टाकेल भेंडी काढ.
एक पुढे आडव. शेंडी ती नवीन खरेदी आत्ताच ती का? आत्ताच पाय वगैरे वगैरे.
तुमचं आहे ना?
लोक काय इकडून.
हा महिला तुमचं आहे शेती.
शेंडी खरेदी गेली पायलॉन? कुठून गेली खरेदी पायलॉन? बारामच्या कुठून आणली का? अरे रंगा कसा दिसतोय आदत किंग. अरे अरे आ तिच्या आलाय, साधा सिंपल नाही ना भाऊ, आदत आहे. रंगाच्या बड्डे पासून आतापर्यंत एक मैदान कोरं ठेवेल नाही त्यांना. आतल्या साईडना पळतो, प्रत्येक मैदानामध्ये गोलाल घेतला. एक सात आठ मैदान झाले त्याच्यावाले. जालो मामा वर्सेस शिवराई सावळी आज लढत होणार शंभर टक्के. रोहित भाऊ कोणती गाडी जोड करतय अजय? आज आपल्याला ही ना रे कोणती काय नाव सांगितलं रावल्या ना काय नाही होती या वायरमॅन बाबाच्या गाडीला, सुकीच्या गाडीला. सोनच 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 जोड आहे सोनच आज आम्हाला. हा वाघ आहे वायरमॅन बाबाचा, आत बाहेरच्या साईडनं पळणार ना.
हा काय म्हणतो?
आता जो गेला रंगा, तो रंगा मधल्या साईडनं पळणार.
बबला सुखी सोनच मंदिरात आहे पांढरे तिथे एवढा.
सोनच सोनच.
होय रे. तुला नाही यायचं, तू जाय.
दीपक भालेराव साहेब का येणार तुम्ही आज? सुट्टी वगैरे असेल का ड्युटी आज? स्वप्नील भाऊ वैजापूर आज नाही जमणार. अहो मा मागं बी काम आहे. नेमका विषय असा आहे, आता ती जी अकरा लाखाची खरेदी आहे जालो मामाच्या विरुद्ध आपली सावळीची. हा मुलीचा बड्डे बघितला ना सकाळी मी ना, मला वाटतं तुमचाच बड्डे काय, मी मेसेज केला तुम्हाला, परत पाहिलं म्हणलं अरे मुलीचा बड्डे, त्याच्यामुळे डिलीट केला. आज ती अकरा लाखाची मुलाखत घेऊ आपण, कसा व्यवहार वगैरे झाला काही नाही, व्हिडिओ टाकू, प्रयत्न करू आपण चांगली मुलाखत घ्यायचा.
घोडे बसायचं का? घोडे बसायचं का? घोडे बसायचं का? बसायचं नाही याला
आज एकदम टॉपचे आहे भाऊ. अहो ती लाख लाख रुपये जोड कोणता आहे?
सावळी आणि जर मामा
ती नाही दुसरी एक होती ना अजून, ती कॅन्सल झाली का?
ती कॅन्सल.
लाख रुपये जोड लावला तिनी, भांडण आले का?
हा ते भांडण आले, परत भांडण आले.
मग काय उपयोग आहे, नुसते नावाला लाख रुपये सांगते, मग काय उपयोग नाही ना, असं नाही.
कोणते
जोड करावं तुम्ही, लाख रुपयाची गाडी जोड झाली, माझं डोकंच बिगून गेलं म्हणलं काय विषय.
हे आहे
<laughs> हा अनकवाडे अड्डा होय ना सावळी आणि जालू
दहा लाखाची खरेदी.
पोळ्या पळणार आहे सावळीच्या गाडीमध्ये. बाहेरून एक आतून त्याने सांगता येणार. आणि तो त्यांचावाला आदत आता अकरा लाखाची खरेदी झाली त्यांचावाला, बडानेवाल्याचा आदत नाही तो एक, तो आतल्या साईडनं पळतो वाटतं. आणि सुनील भाऊ त्यांचा यो पोळ्या. पाहायला वातावरण तर झालं.
काय शेटवी ना आज वैजापूर.
हा पंकज शेठ बी ना मग आज लय ना दे भाऊ, फक्त पावसाना विषय नाही गेला पाहिजे काही फक्त आज.
काय शेटवी
शिवा शिवा शिरसगावच्या किरणला भाऊ ओळखीत असेल हो, अशी तोंड ओळख आपली लई खतरनाक आहे, पण असं नावान नाही. हो मग बाईट घेणार ना त्यांची, शंभर टक्के बाईट घेणार. पाऊस यायला लागला हो दीपक भाऊ, पावसाचं कसं आहे या वातावरण झाले खतरनाक आहे, लय खतरनाक वातावरण झाले.
त्याला काहीच नाही होत.
ए यार तुम्हाला कोण जोड लागले? पहिल्यांदा जोड कोण होईल हो? हो पहिल्यांदा जोड कोण होईल तुम्हाला?
ओढे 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 नंद ओढे.
वडळी भुई, नांदगाव वडळी का?
आम्ही घ्यायले.
निखिल भाऊ परदेशी यांना वडळी वडळी जोड होईल, नांदगाव वडळी. निखिल भाऊ परदेशी आवल्याची.
तुला काही बोलवलं.
जाय बाई तिला घेऊन जाय घरी. पर चला आता मैदानात भेटू. पोरगीले तांदेवर राहिली, पोरगी आली नेमकी इकडे. पंकज शेठला कोण जोड आहे? पंकज पंकज शेठचे कोणामध्ये बैल? हा नांदगाव साकोरा का? नांदगाव साकोरा आहे पंकज शेठला विरुद्ध.
हा ते घटना
पंकज शेठ कोणा कोणत्या बैल? पंकज शेठचा घोडा झाला वाटतं बरा. पंकज शेठचा घोडा आजारी होता, आता पहिल्यांदा उतरवतो वाटतं मैदानात.
पंकज राजे.
एक नंबर घोडा आहे भाऊ, नाद नाही करायचा. सावळी या भाऊ शंभर टक्के राहणार जेजूरकर साहेब. वैजापूरला आपलं ये ना नांदगाव साकोरा, नांदगाव साकोरा रोहित भाऊ,
कोण गेला नाना? गावाला गेला.
गाडी
याला नाना कोण गेला? याला नाना
आपला नांदगाव साकुरा आणि राज राजू शिंदे.
काल गेला गावाला.
राजू शिंदे.
हा
कोणाला भेटायला गेला?
पंकज शेठचे कोणते बैल पाळणार आहे?
पंकज तो असं ना
काही नाही सांगते यार.
हा ते पंकज पहिले हाय की नाही पहिले नाही वाडगी कडे
वाडगे असं यांचा आज
वाढ येत
वाडगी वाडगी की
आपला यांचा आहे ना वाडगे जलमामाचा,
जलावर सावली लागेल ना.
जलमामा सावळी बाबा अकरा लाखाची खरेदी, पहिलाच खेळ आहे अकरा लाखाची खरेदीचा जालमामा जोड.
वय.
नादच आज पण लय टाइम लागलो गाड्याला. आज कमीत कमी ते तीन ते चार गट आहे.
तीन ते चार गड्डे प्रत्येक गटामध्ये सव्वीस सव्वीस अशा काहीतरी गाड्या आहे. एकदम नियोजन तगडं केलंय, फक्त पावसाना दया माया दाखवली पाहिजे. शरद भाऊची हा मग शरद भाऊची मुलाखत घेणार ना भाऊ, तीच ना आपले सावळीचीच ना. सकाळीच कॉल केला त्यांना आपण. बॅटरी म्हणजे ना दीपक भाऊ विषय असा आहे, छोट्याच कॅमेरा करणार आहे, मोठ्या कॅमेरा नाही ना की सात झालता एक एक महिन्यापूर्वी ना आपण ना कॅमेरा ना लोकांना काय वाटत, कॅमेरा आपल्या लोकांना पंचापेक्षा आपल्या जास्त भरोसा आहे आपल्या व्हिडिओवरती. आपण ना तिरपा अँगल लावेल राहतो कॅमेऱ्याचा, तर तिरप्या अँगल मध्ये विषय असा होतो, जी गाडी पुढे निघेल राहते ती गाडी मागे दिसती, ती गाडी पुढे दिसती तिरप्या याच्यामध्ये. तर ते विषय असा होतो, लोकांना वाटतं आमची गाडी पुढे, एखादी काटकसर गाडी झाली ना त्यांना असं वाटतं का आमचीच गाडी झाली, पंचायत चुकीचा निर्णय दिलाय, पण पंच समोर समोर झेंड्याचे त्यांच्या मोबाईल राहतो, ते बी निर्णय योग्यच द्या. मागल्या बेस की सात झाला, ती काटकसर विषय झाला आणि ते खूप मग शिव्या गाड्या झाल्या त्यांच्या ग्रुपवरती. ते मग ते आपल्याला बरोबर नाही वाटलं, मी मस्त मेसेज टाकलं, पण लोकांना काय लोक म्हणते तुमचं काही चूक नाही, हे नाही ते नाही, त्याच्यामुळे तो कॅमेरा मोठा कॅमेरा बंदच करून टाकला आपण. काय रे बच्चे, काय आलं काय आलं, पडली का तू, कुठं लागलं तुला? आणि चला चला घरी जायचा. क्वालिटी तरी क्वालिटी छान आहे तरी. हो धन्यवाद. लहान वणीचा खेळ माहिती आहे ना? हा मग शंभर टक्के माहिती ना.
चिमणा.
हातामध्ये काय तुझ्या बच्चे दाख काय हातामध्ये बुंदी? मग जायचं ना टांगायला, जायचं तुला यायचंय का? हे आज आज लय मोठा खेळ करस कोण पुरीला टांगेल घेऊन जाऊ आपण, त्याला काय एवढं विषय. हे बघा आमचा आदत किंग कसा मागे बसून चाललाय. आमच्या पुरीला काल खेळ गेला, डोकं फोडून गेले. काय लोक एक ताण नाही राहतो भाऊ, लय अवघड विषय राहतो. बरं चला, चांगला प्रतिसाद भेटतो, लय भारी वाटतंय मला. आता काही युट्यूब कडून पैसे बिशे भेटत नाही आपल्याला, पण तुम्ही असं प्रेम दाखवता त्याच्यामुळे काय एवढा विषय नाही. चाटोरी आहे ना, आहे का? हो आहे ना चाटोरी. चाटोरी नाही ना, चाटोरी शेंडी नाही बा, शेंडी नाही यायचं इकडं.